आताच्या घडीची मोठी बातमी हाती आली आहे. माजी प्रशासक बी.जे. देशमुख यांच्याकडून पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांना मारहाण झाली आहे. कोतुळ येथील मार्केट कमिटीच्या पंपावरील कर्मचारी राजेश रघुनाथ भोर या कर्मचाऱ्याला बी.जे. देशमुख यांनी मारहाण केली आहे. मारहाण केल्याचा व्हिडिओ CCTV फुटेजमध्ये कैद झाला असून कर्मचारी हा पेट्रोल पंपावर गाड्यांना डिझेल टाकत असताना बी.जे. देशमुख यांच्या दुधाच्या टँकरचे वेळेत वजन न केल्यामुळं बी.जे. देशमुख यांच्या ड्रायव्हरने त्यांना फोन केला असता बी.जे. देशमुख यांनी तडकाफडकी पेट्रोल पंपावर येऊन कर्मचाऱ्यांशी वाद घालत कर्मचाऱ्याला वेळेत वजन का केली नाही म्हणून मारहाण केली आहे. तसेच हा पंप जर चालू केला तर उखडून टाकण्यात येईल अशी धमकी कर्मचाऱ्यांना दिली आहे. याबाबत ज्या कर्मचाऱ्याला मारहाण झाली आहे त्या कर्मचाऱ्याने आपली प्रतिक्रिया दिली आहे.
काटा करण्यासाठी आणि त्यावेळेस मी डिझेल टाकत होतो. साधारण 12,000 एकूण डिलिव्हरी चालू होती आणि त्या बाजूनी 5,000ची डिलिव्हरी चालू होती. त्यांना मी ड्रायव्हरला म्हटलं एवढी डिलिव्हरी झाली का काटा करून देतो. ते म्हणे, आणि शिवाय काट्यावर दुसरा माणूस होता तो काय आला नव्हता, तरी मी म्हणलं काटा करून देतो.
काट्यावर कर्मचारी नाही.
नंतर ते म्हणे मॅनेजरचा नंबर दे, ते पोरं म्हणले ड्रायव्हर. मग मॅनेजरचा नंबर दिला, हो परत ते फोन घेऊन आले. मला वाटलं मॅनेजर बोलून राहिले. मी त्यांना म्हणलं थांबा, काम चालू आहे माझं, काम झालं का काटा करून देतो. एवढं ऐकलं त्यांनी, ते त्यांना वाटलं का मला आरेरावीची भाषा केली, थांबा माझं काम चालू आहे असं तसं, त्याचा त्यांना राग आला.
बोला ना साहेब.
त्याच्यानंतर मी डिझेल सोडून झाल्यावर काटा करून दिला आणि नंतर त्याच्यानंतर ते आल्यानंतर त्यांनी मला 2-3 थोबडीत मारले आणि एक लात पण मारली
नाही, आज नाही, आज केस उद्या राहील.
ऑफिसमध्ये परत डबल मारला
सदर सदर घटना CCTV मध्ये,
आणि ऑफिसमध्ये पण 2 वेळा थोबडीत मारली.
मला, डबल दोन वेळेस मारला.
सदर घटना CCTV मध्ये कैद झालेली असून सगळं दिसतंय ते.
सदर घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झालेली आहे.
त्याच्यावर त्यांच्यावर काही काय
परत आरेरावी करून पंप बंद करा सांगितलं ते.
तू बोल. हां, बोल बोल.
नंतर आम्ही.
त्यांच्यावर कायदेशीर काहीतरी निर्णय घेत आणि त्याशिवाय म्हणे पंप जर चालू केला तर आम्ही JCB आणून उकरून टाकू अशी धमकी पण देऊन गेली आम्हाला ती.
हां, तर या सदर घटनेनुसार त्यांच्यावर काहीतरी कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी.
त्या आम्ही उद्यापासून काम करणार नाही, आमच्या जीविताला धोका आहे त्यांच्यापासून.
बोल.
तर ते कामाला येणार नाही.